जय स्वामी समर्थ, जय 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 जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय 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 स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय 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 स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ स्वामींचं मठ आज इथं जे उभं केलेलं आहे हे संजय आत्माराम पाटील यांनी केलेलं आहे. या स्वामीच्या दर्शन घेण्यासाठी या पंचक्रोशीतील लोक, आजूबाजूची लोक दर्शनासाठी येतात आणि जे जे कार्यक्रम राबवतो आम्ही ते स्वामींच्या कृपेनेच राबवतो. आज Guru Purnima असल्यामुळं आज जे कार्यक्रम आहेत, रक्तदान शिबिर आहे, अन्नदान आहे, जे अनेक प्रकारचे कार्यक्रम आहेत ते आम्ही करतो. तसेच दत्त जयंतीचा उत्सव येतो, स्वामींचा प्रकट दिन येतो, असे मोठमोठे कार्यक्रम आहेत ते स्वामींच्या कृपेने आणि आनंदाने होत असतो. आज गुरुपौर्णिमेच्या मुळे आज इथं जे आलेले आहेत भाविक समाधानी सुखी आहेत.